नमस्कार मित्र, कसे आहात आपण सर्व लोक? आपलं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, सफरचंद गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आलो आहोत आपण केळीच्या बागेला व्हिजिट द्यायला आणि केळीची बागेला यावर्षी जे आहे ते खूपच हाल जे आहेत कास्तकाराचे, शेतकऱ्याचे हाल जे आहेत ते यावर्षी झालेले आहेत. तर हे जे शेत आहे याच्यामध्ये हे पूर्ण भोरांडीचं शेत आहे आणि जास्त काळीचं शेत नाही आहे. याच्यामध्ये गवत वगैरे जास्त होत नाही आहे. तर याच्यामध्ये केळी एकदम जबरदस्त अशी केळी बसलेली होती, परंतु यावर्षी भाव नसल्यामुळे आणि हे केळी पण थोडी लेट असल्यामुळे या केळीला मागून आपल्याला माहीतच आहे की केळीचे भाव एकदम पडले तर पडलेच. तर केळीची आपल्याला ही केळी पूर्ण 2.5-3 एकरामध्ये क्षेत्रामध्ये हे पूर्ण केळी होती आणि या केळीला पूर्ण एकच कटन जी आहे ती 1000 रुपयांनी गेलेली आहे आणि बाकी पूर्ण कटन ही 5 रुपये, 4 रुपये, 3 रुपये, 2 रुपये अक्षरशःसुद्धा अशी कटन ही या केळीची गेलेली आहे. त्याच्यामुळे जो खर्च आहे तो खर्च काहीच म्हणजे एक्स्ट्रा खर्च निघालेला नाही आहे आमचा. या केळीला खर्च म्हणजे 40,000चा ठिबक आम्ही टाकलेला आहे, 30,000चं शेणखत सुरुवातीला या केळीला टाकलेलं आहे आणि 40,000चं ठिबक, 30,000 शेणखत आणि सुरुवातीला खतं वगैरे 30-40 हजार, 40,000 रुपयाचे जे रासायनिक खत असतात ते खतं या केळीला टाकलेलं आहेत. <clears throat> त्याचबरोबर बाकीची चिल्लर कामगिरी वगैरे असा पूर्ण खर्च जो आहे तो या 2-2.5 एकराला, 2.5 एकराला जो खर्च आहे हा आमचा पूर्ण 2 लाख रुपये खर्च हा याच्यामध्ये झालेला आहे. याच्यामध्ये अपेक्षा अशी होती की आपल्याला या केळीचे कमीत कमी 6 ते 7 लाख रुपये हे पूर्ण आपल्याला उत्पन्न या केळीमधून निघणार आहे. पण यावर्षी पूर्ण बिकट परिस्थिती झाली, पूर्ण उलटं झालं. यावर्षी चित्रच वेगळं होतं. त्याच्यामुळे या केळीचे 1 लाख रुपयेसुद्धा हे आमचे घटलेले नाहीत, आपण बघू शकता. आणि हे केळी पूर्ण आता खाली झालेली आहे, कटिंग केलेली आहे या केळीची. तर ही जी आपण मला असं वाटत असेल की हे केळी जर मग या भावात कटली तर आपण हे केळी जे आहे हे घळं असे का ठेवलेले आहेत? तर याच्यामध्ये कारण असं आहे की आता थोडे केळीची जी निपूर आहे ती बाजारामध्ये येत आहे. म्हणजे केळी आता अक्षरशः जे जळगाव खानदेश साईड पूर्ण आणि MP side, Maharashtra side इकडची केळी पूर्ण खाली खाली झालेली आहे. फक्त नाममात्र शेतकऱ्यांची केळी ही आता सध्या आहे आणि पुढे खायला केळ उरणार नाही.
<clears throat> केळ हे मिळणार नाही. त्याच्यामुळे आता हे दिवसेंदिवस भाव जे आहेत आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये, आता आमचं जळगाव जामोद बोर्ड याचे आजचे भाव 600 ते 650पर्यंत भाव हे केळीचे आहेत गेलेले आहेत. तर हे एकदम केळीचे भाव थोडे वाढले आहेत. त्याच्यामुळे जे आहे हे केळीचे जे घड आहेत ते मागचे घड हे राहिले आहेत बनायचे. तर हे घड आम्ही जे झालेले पुरी कटिंग झालेली आहे केळीचे ते ते कटिंग घडं आम्ही पूर्ण कापून टाकले झाडं वगैरे आणि जे राहिलेले आहेत बनायचे ते झाडं आम्ही याच्यामध्ये राहू दिलेले आहेत. आपण बघू शकता की हे घडं याच्यामध्ये बाकी आहेत राहिलेले. आणि याचे हे जे ठेवण्याचे कारण एवढंच आहे की याच्यामध्ये आता मक्का पेरणं आहे, तर हा मक्का आपण पूर्ण शेत खाली करून पेरला असता, पण यावर्षी पूर्ण खर्च शेताला लागल्यामुळे आमच्याजवळ पैसे काही शिल्लक उरलेले नाहीत आणि जवळचे पैसे याच्यामध्ये टाकावं लागत आहेत. आणि असं अपेक्षा आहे की जे घडं राहिलेले आहेत याला चांगला भाव मिळेल आणि हाच खर्च आम्ही आता याच्यामध्ये मक्का पेरणार होतो तर मक्याला खर्च हा जो आहे लागणार आहे, तोच मग या शेतीतला खर्च यात लागणार आहे. म्हणजे जोडून काही खर्च याच्यामध्ये लाहायचं काम पडणार नाही असं अपेक्षा याच्यामधून थोडे जे घडं ठेवलेले आहेत तर अशी अपेक्षा आहे. आता आपण बघू शकता की जे हे कटिंग केलेलं आहे, हे पूर्ण कटिंग झालेलं आहे केळी आणि हे खोळं इथं बुळापासून कट मारून याला पण आपण आडवं पाळून असं जागीच ठेवणार आहोत, म्हणजे जेणेकरून याचं पण खत या शेतीला लागणार आहे आणि उचलखाचलचं जास्त जे काम पडणार नाही. इथं मधामध्ये आपण छोटं लहान रोटावेटर मारू शकतो. लहान रोटावेटर मारून याच्यामध्ये आपण बघू शकता, हे इथं जे सरी दिसत आहे आपली, 5 फुटाचा जो गला राहते, याच्यामध्ये जे सरी दिसत आहे याच्यामध्ये आपलं ठिबक टाकलेलं होतं केळीला. हे ठिबक आता आपलं ऑलरेडीच आहे, याच्यामुळे आपण याच्यामध्ये मक्का लागवण करणार आहोत. ही पत्ती वगैरे आपण दिसत आहे, ही पत्ती केळीची सडत आहे. आणि हे जे याच्यामध्ये सरी आपल्याला दिसत आहे, या सरीच्या याच्यामध्ये रोटर मारून याच्यात 2 ते 3 तास आपले हे मक्याचे पडणार आहेत. 3 तास पण पडू शकतात आपले, पण पुढे डवरा वगैरे एखादा मारायचा काम पडला तर मग प्रॉब्लेम होणार आहे आणि झडतीला पण मक्का तो दाट होईल, जास्त झडतीला उतरणार नाही. तर याच्यामध्ये आपण रोटावेटर मारून या साईडला 1 तास नळी, हे सेंटरला नळी आहे, आपण बघू शकता.